नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज दिनांक 26 मार्च 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीत जास्त दर 7820 रुपये, कमीत कमी दर 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 7400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, जास्तीत जास्त दर 7600 रुपये, कमीत कमी दर 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर 7320 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुलगाव, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7620 रुपये, कमीत कमी दर 7280 रुपये आणि सर्वसाधारण दर 7370 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मानवत, जिल्हा परभणी. या ठिकाणी जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापसाचा बाजारभाव 7850 रुपये, कमीत कमी दर 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर 7499 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यात अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.